आत्ता उठलो आहे, आत्ता 4:30 वाजलेत. विस्तव पेटवला आहे, पाणी तापत ठेवलं आहे. पाणी तापलं की आवरणार आणि मग निघणार.
नमस्कार. तर आता सकाळचे 5 वाजलेत आणि मी आता आमच्या कुलदैवतेला चाललो आहे, म्हणजेच हरिहरेश्वरला चाललो आहे टू व्हीलर घेऊन. तुम्ही बघू शकताय ही माझी पल्सर आहे. ही टू व्हीलर घेऊन मी आता हरिहरेश्वरला चाललो आहे. थंडी खूप आहे, थंडीची व्यवस्थित सगळी सोय केली आहे, हेल्मेटही घेतलेलं आहे. तर आता आपण बघू पुढचा प्रवास.
आणि आता मी निघालेलो आहे. थंडी भयंकर आहे, हात गारठत आहे आणि नेमकं माझ्याकडे हँडग्लोव्ज नाही आहेत, बाकी सगळं ओके आहे. किलोमीटर पण किती होतंय बघूया, कारण 211 किलोमीटर आहे जायचं. कोलद्यातून हरिहरेश्वर 211 किलोमीटर आहे. मी आता किलोमीटर लावलं आहे, बघूया तिथे गेल्यावर किलोमीटर किती होते.
आता आमच्या रोडवरून हायवेला आलो आहे. हा सर्व्हिस रोड आहे, हा आमचा गव्हाणे फाट्यावरचा सर्व्हिस रोड आहे. आता इथून पुढे गेलं की मुंबई गोवा हायवे लागेल. थंडी तशी नाही आहे एवढी, पण धुकं खूप आहे. आणि आता हा मुंबई गोवा हायवे लागला आहे. पेट्रोल भरायचं होतं, त्यामुळे इथे मठात पंप आहे, तिथे पेट्रोल भरलं आहे आणि आता निघालो. आत्ता पालीतून आतल्या रोडला लागलो आहे. हा पाली ते बावनदी असा शॉर्टकट रस्ता आहे. एक 9-10 किलोमीटरचा आहे, थोडा वळणावळणांचा आहे, पण चांगला रस्ता आहे. त्याला आत्ताच लागलो आहे. बघा, सुंदर असं धुकं पडलं आहे. धुक्यांचे नुसते डोंगरच्या डोंगर दिसत आहेत लाईनीन.
धुकं भयंकर पडलेलं आहे.
सध्या धुकं इतकं आहे की तुमचं काही दिसत नाही.
बघू शकताय.
भयंकर धुकं पडलं प्रमाणाच्या बाहेर.
आता आपण मधल्या रोडने घेऊन बावनदीवर आलेलो आहोत. तुम्ही बघू शकताय, हे बघा, हा जो रस्ता दिसतोय हा परत मुंबई गोवा हायवे लागलाय आणि आता आली ही बावनदी.
आत्ता संगमेश्वरमध्ये आलो आहे, जरा चहा पिण्यासाठी थांबलो आहे.
अवस्था एकदम बेकार आहे. 50 किलोमीटर नाही झालं तर पॅन्टची पण वाट लागली पुरी, पुऱ्या जर्किनची पण वाट लागली.
संगमेश्वरमध्ये कडकडीत चहा घेतला आणि निघालो. आता सावर्ड्यामध्ये आलो आहे. अजून पण भयंकर धुकं आहे. 7:45 वाजलेत. आता कामथे घाटात थांबलो आहे. सूर्य पण उगवलेला दिसतोय. धुकं अजून भयंकर आहे, तरी पण सूर्य हळूहळू दिसायला लागला आहे आणि सुंदर वाटतंय धुकं आणि डोंगर, त्यातून हा रस्ता. आता चिपळूणातून पुढे निघालो आहे. चिपळूणात माझा एक मित्र आहे, त्याच्या घरी गेलो होतो. त्याच्याकडे चहा घेतला, थोडा वेळ गप्पा मारल्या आणि आता तिथून पुढे निघालो आहे. आता मी चिपळूणच्या पुढे परशुराम घाटात आलो आहे. धुकं अजूनही भयंकर आहे. 8:30 वाजलेत तरी पण अजून धुकं काही कमी झालं नाही आहे आणि रस्ता पण चांगला आहे. म्हणजे काही जण म्हणत होते परशुराम घाट अजून झाला नाही, पण तसा आता चांगला आहे, पण धुकं अजून खूप आहे.
आता खेडमधून आतमध्ये वळलो आहे, मंडणगड रोडला लागलो आहे. सुरुवातीचा रस्ता खूपच खराब दिसतोय, म्हणजे सारखेच गिअर बदलायला लागत आहेत आणि धूळ पण भयंकर आहे इकडे. आत्ता आपण मंडणगडातून पुढे आलो आहे. आता कुठला रस्ता आहे काय मला पण माहीत नाही आहे. रस्ता तर चांगला आहे, कॉन्क्रीटचा रस्ता आहे. रस्ता आहे काय? रस्ता तर छान आहे. हा नजारा फक्त एकदा बघा, कसं टर्निंग पॉईंट आहे एकदम. ही माझी बाईक. आणि आता आपण वेसवी बाग मांडले इथे फेरीबोट आहे, त्या फेरीबोटीच्या इथे आलो आहे आणि आता फेरीबोटीतून पलीकडे जाणार. ही समोर दिसते हीच आहे फेरीबोट. ही आहे फेरीबोट. अर्ध्या अर्ध्या तासाने सुटते. अजून त्यांचं टायमिंग व्हायचं आहे त्यामुळे थांबलेत. या इकडे खालती गाड्या लावल्या आहेत आणि या बाजूला पूर्ण असा सगळा समुद्र आहे. आणि फेरीबोटीचं नाव आहे जान्हवी. नजारा एकदम सुंदर आहे आणि छान वाटतंय. आणि आता फेरीबोट सुटलेली आहे. आणि हे फेरीबोटीचं केबिन आहे. इथे तो माणूस स्टेअरिंग धरून उभा आहे, तो इथून सगळं फेरीबोट हँडल करतो.
आणि समोर एक दिसते समुद्रात, ती दुसरी एक फेरीबोट आहे. ज्या वेळेला खूप गर्दी असेल त्यावेळेला दोन्ही फेरीबोट लावतात. आत्ता जास्त गर्दी नाही आहे, त्यामुळे एकच एकदा तिकडे नेतात, परत इकडे आणतात. आपण बघू शकताय आता फेरीबोट त्या टोकावरून ह्या टोकावर आले आहे आणि समोर जो स्लोप दिसतोय म्हणजे उतार, तिथे आता जाऊन ही फेरीबोट लागणार. त्याच्यानंतर मग एक एक गाड्या बाहेर निघतील. आता मी बोटीतून बाहेर आलो आहे. आता एक 2-3च किलोमीटर राहिले. 2-3 किलोमीटरमध्ये 2-3 किलोमीटर नंतर लगेचच हरिहरेश्वर मंदिर येईल. आत्ताच कमानीतून आत आलो आहे हरिहरेश्वर मंदिराकडे. गाड्या आतमध्ये न्यायला देत नाहीत. पार्किंगची व्यवस्था समुद्राच्या साईडला केली आहे. आणि आता आपण हरिहरेश्वरला पोचलो आहे. बघू शकताय तिकडे हरिहरेश्वर मंदिर आहे. इथे गाडी पार्किंग केली आहे. आणि टोटल माझं आता रनिंग झालं आहे 217 किलोमीटर. ही मेन देवळाची कमान आहे. इथून आतमध्ये जायला रस्ता आहे, म्हणजे पायवाट आहे. आणि दोन्ही बाजूला खेळण्यांची, प्रसादाची, फुलं, नारळ अशी दुकानं आहेत.
आणि आता आपण हरिहरेश्वराच्या मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. हे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि ही आहे हरिहरेश्वराची पिंडी, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश आणि पार्वती असे आहेत. आणि सुंदर असं देऊळ आहे, एकदम जुन्या पद्धतीमधलं आहे, खूप सुंदर दिसतंय. आणि आज कालभैरव जयंती असल्यामुळे बाजूलाच कालभैरवाचं देऊळ आहे, त्यामुळे आज इथे उत्सवही आहे. आणि आता आपण पाठीमागच्या म्हणजे देवळाच्या मागच्या बाजून पायऱ्या चढून पूर्ण वरती जायचं आणि परत तिकडे पायऱ्या खालती उतरून समुद्र मार्गाने बाजूने चालत चालत पुन्हा देवळात यायचं, अशी एक प्रदक्षिणा असते. त्याला हरिहरेश्वराचा डोंगर किंवा ब्रह्मदेवाचा डोंगर असं म्हटलं जातं. त्याला ही प्रदक्षिणा पूर्ण करायची असते.
आपण चाललोय आता, आपण प्रदक्षिणा मार्गाकडे चाललोय.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या पायऱ्या चढून आपण वर आलोय. आता ह्या इकडनं पायऱ्या खालती उतरून समुद्रावर जायचं आणि तिथून चालत जायचं. खूप उतार आहे, खूप पायऱ्या आहेत, पण सुंदर असा नजारा आहे. म्हणजे पायऱ्या उतरत उतरत समोर समुद्र दिसतोय, खूप छान वाटतंय. आत्तासा माझ्या अर्ध्या पायऱ्या उतरून झाल्यात, अजून माझ्या अर्ध्या पायऱ्या उतरायच्या आहेत. ह्या पायऱ्या उतरून झाल्यानंतर समोर समुद्र दिसतो आणि त्याच्या बाजूने वाट दिसते. वाट म्हणजे खडकच आहे, तिथून असं चालत चालत बाजूने जायचं की देवळामध्ये जाता येतं. ही बघा, ही अशी वाट आहे, इकडनं कडेकडेने पूर्ण चालत जायचं. आणि आता मी चालायला सुरुवात केली.
समुद्र म्हटलं की नजारा खूप सुंदर असणारच, त्याप्रमाणे नजारा आहेच. काही लोक समुद्र बघायला आलेत, काही लोक प्रदक्षिणा पूर्ण करायला आले. तर म्हटलं आपणही आलोय तर एक छोटासा व्हिडिओ करूया. हे उगीचच काहीतरी आपलं काही सुचत नव्हतं त्या वाटेने चालता चालता, तर अचानक मला दिसलं आपली सावली खालती दिसते, तर म्हटलं चला हा एक व्हिडिओ करून टाकूया.
आपण तिकडून देवळाच्या पाठीमागून गेलो आणि त्या पायऱ्या उतरून खालती समुद्राच्या मार्गाने इकडे आलो. आत्ता ह्या कार्तिकोत्सवात जी पालखी जाते, प्रदक्षिणा घालते, ती इकडूनच प्रदक्षिणा घालते. आणि हे पुन्हा आता आपण देवळाकडे आलो.
उन्हातून चालून चालून खूप दमलोय, भयंकर ऊन आहे. सकाळी खूप थंडी होती, आता ऊनही खूप आहे. आणि आता देवळाच्या जवळ आलोय.
आहे इथून आहे. आणि हे आपण आता आलो परत देवळात. अशा प्रकारे प्रदक्षिणा.
तर आता दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. प्रदक्षिणा मार्गाला प्रदक्षिणा घालून झाली आहे. थोडा वेळ बसलो होतो आणि आता निघालो आहे. आता परतीचा प्रवास. किलोमीटर झालं आहे 217.5. आता चलो पुन्हा घर. भूक खूप लागली होती, तो आधी जेवणावर ताव मारून घेतला. दर्शन झालं, प्रदक्षिणा करून घेतली, आता पुन्हा घरी. मी आलो तर फेरीबोट लागलेलीच होती, लगेच सुटत होती. हात दाखवला तर ते थांबले, लगेच तिकीट काढलं आणि फेरीबोटीत जाऊन गाडी लावली आणि वरती जाऊन बसलो. हे आहे चिपळूणातील लोटे परशुराम MIDC. इथे साबण, निरमा पावडर असे अनेक प्रकार तयार होतात. हा आता पुन्हा आपल्याला परशुराम घाट लागला आहे, जो सकाळी जाताना मी दाखवलं तोच आहे. आता परत घरी चाललो आहे तर परत जाताना लागला आहे. ऊन भयंकर आहे आता. हा आहे चिपळूणातील सवतसडा धबधबा. सकाळी जाताना धुकं होतं त्यामुळे व्हिडिओ नाही करता आला. येताना लक्षात आलं तर म्हटलं व्हिडिओ करूया. आत्ता पावसाळा आता कमी झालेला असल्यामुळे पाणी पण खूपच कमी आहे.
त्या पुलावर आलोय
आता आपण बावनदीच्या पुलावर आलो आहे. इथे पुलाचं जरा काम चालू आहे, त्यामुळे रस्ता खराब आहे आणि अंधार पण पडला आहे.
आणि हा आता बावनदीवरनं पालीत जायला शॉर्टकट, ज्याने आपण सकाळी आलो तो.
आणि आता परत मुंबई गोवा हायवेवरून खालती आमच्या सर्व्हिस रोडला लागलो आहे. इथून पुढे गेल्यावर आतमध्ये वळलं की आमचा गव्हाणे फाटा आणि मग घरी. आता 7:10 झालेत, 7:30पर्यंत घरी पोहोचेन.
आणि आता 7:30 वाजले संध्याकाळचे आणि मी आता आलोय घरी. सकाळी 5:30 वाजता गेलो होतो, 7:30 वाजता घरी आलोय. प्रवास एकदम सुंदर झाला.
तर आता सकाळी 0 केलं होतं, आत्ता 436.5 किलोमीटर झालं आहे आणि बरोबर आत्ता मी 7:30 वाजलेत, आत्ता घरी आलो आहे. आत्ता जस्ट गाडी लावली आहे आणि प्रवास एकदम व्यवस्थित झाला, छान वाटलं.